जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचा सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा आता लय निवांत मध्ये बसलेलं आहे, कारण की आपल्या उर्मिला ताईची कमेंट येत होती की ताई जेव्हा तुम्हाला सावड असेल तेव्हा आम्हाला ब्लाऊजची बाईची कटिंग दाखवा.
आणि बघा, एक दिवस म्हणजे मी माझ्या माहेरी गेले होते आणि हे ब्लाऊज घातलेलं होतं. तर त्या ताईंना म्हणजे हे मी ब्लाऊज कटिंग केलेलं, म्हणजे बाईची जी डिझाईन आहे का आपली फिश कट म्हणून, तर ते इतकं आवडलं त्यांना की त्यांच्या खूप साऱ्या कमेंट होत्या की, आणि सगळ्यात मेन रोज की ताई तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आम्हाला तेवढा आम्हाला म्हणजे पेपर कटिंग दाखवा किंवा तुम्ही कशी बाई कट केली किंवा आम्हाला समजन अशा भाषेमध्ये व्हिडिओ बनवा. तर म्हणलं चला आज त्यांच्या कमेंटला आपण उत्तर देऊ. आणि कविताचं पण ब्लाऊज शिवायचं होतं, तर म्हणलं चला तिचं पण ब्लाऊज त्याच पद्धतीनं कट करू आणि ताईंना आपण समजून सांगू, आहे की नाही?
हा चला आता कटिंगला लगेच सुरुवात करतोय आम्ही.
तर पहा, ही अशी आपली म्हणजे जी फिश कट आहे असा कट केली मी बाई आणि डिझाईन बनवली होती, तर ताईंना खूप आवडली. तर त्यांनी सांगितलं तेवढी आपल्याला दाखवा म्हणून, म्हणलं बघा.
तर बघा हा तो एकच ब्लाऊज आहे, एकच म्हणजे सारखा शिवलेला आहे आणि डिझाईन पण एकच आहे, पण त्या ब्लाऊजला बाईला लेस लावली नव्हती म्हणून.
डिझाईन एकच आहे, म्हणजे हिला आहे ना आपण लेसच नव्हती लावली, साधे सिंपल शिवला होता.
हा
आणि हिला बघा लेस लावलेली आहे, तर किती छान एकदम म्हणजे उठून दिसू राहिलं.
लेस लावलेली आहे, ते एकदम भारी. ही अशी लेस लावलेली साईडनं पण आणि अशी. तर ही बाईची कटिंग अशी आहे.
तर चला आता आम्ही लगेच कटिंग करायला सुरुवात करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा आज मस्तपैकी आपल्याला फोर टकचं ब्लाऊज शिवायचंय आणि आम्ही तुम्हाला प्रिन्स कटची आणि कटोरीची पण कटिंग दाखवली होती. तर आज फोर टकचं आपल्या ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे आम्ही तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटला बघा.
आणि हे आपलं म्हणजे मेन ब्लाऊज आहे आणि हे खालचा अस्तर आहे. तर सुरुवातीला आपल्याला पाठीमागचा भाग आणि ते कट करून घ्यायचंय. तर अगोदर म्हणजे आम्ही तुम्हाला दोन कटिंग म्हणजे अलग अलग प्रकारचे दाखवलेले, तर त्याला पण तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे. तर ह्या पण व्हिडिओला असाच रिस्पॉन्स द्या.
तर बघा फोर टकचं ब्लाऊज शिवायचं आपल्याला, एकदा पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आहे. तर आता उंची घ्यायची आपल्याला एकदा. तर 14.5ची उंची घेतलेली आपण आणि आपल्याला घडी घ्यायची 10. तर पाठीमागचा गळा घ्यायचा आहे 2. तर आपल्याला जो पाठीमागचा भाग घ्यायचा काढायचा आहे ना, तर पाठीमागचा गळा घ्यायचा आहे 10. तर बघा आपल्या पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आहे.
तर 5 याच्यावर खून केलेली अनमोल काढायला आणि अनमोलचा घेरा असं 6 घ्यायचा खाली उंची त्याची. बघा, पाठीमागचा भाग काढून घेण्यासाठी आपण पहिली 10 वर टिक मार्क केली ती, तसंच त्याच समोर समोर आपल्याला खाली रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा, हा म्हणजे आपला कटोरीचा पाठीमागचा भाग आहे, तर तोच ठेवला आणि तसं पण कापून घेतलं तरी पण चालेल.
हे घेर असं घे ना. हो. सरक शंभू, सरक. शंभू दादा.
तर बघा, आपण जो पाठीमागचा भाग घेतलेला आहे का, तोच असा समोरून आपल्याला ठेवायचा आहे आणि तोच पुढचा भाग कापून घ्यायचा आहे. तर हे बघा, एकदम परफेक्ट आपलं पाठीमागचा भाग बसलेला आहे.
आणि फोर टक्स आहे म्हणल्यावर त्याला जास्त काही कापायची गरज पडत नाही, एकदम शॉर्टकट आहे. तर तुम्ही आता जेव्हा शिवू आम्ही तेव्हा तुम्ही तर बघशानच.
तर बघा, समोरचा गळा आपल्याला कापायचा आहे आणि त्याच हिशोबाने आपल्याला म्हणजे 7 वर येतं का ते बघायचं आणि इथं टिक मार्क करायची. तर हे बघा, इथं असं आखडून आखून घेणार आहे.
हा आपला समोरचा गळा आहे.
वरून 2 येतं का बघायचं, म्हणजे आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर हे बघा, आपला समोरचा गळा झाला हा. तर हे बघा, जे पाठीमागचा भाग घेतल्याच्या नंतर आपल्याला 1 इंच भर खाली घ्यायचंय. तर म्हणजे समोरचा भाग थोडा 1 इंच मोठा लागतो. तर हे बघा, मस्त असं 1 इंच एस्टर घ्यायचं आपल्याला कापड.
हे लगेच कट करून घ्यायचं.
हे घेऊन काढून ते माप आखलेलं आहे मी. तर चला, आता समोरचा आणि पाठीमागचा दोन्ही पण भाग काढून झालेले आहेत. फक्त आता गळा कापायचा बाकी आहे समोरचा.
तर बघा, समोरचा भाग पण काढून घेतलेला आहे आणि आपल्याला जे आपले फोर टक्स राहते का, ते कसे काढायचे मी तुम्हाला दाखवते लगेच. तर याच्यातच आपल्याला क्रॉस पट्टी पण काढता येते आणि एखाद्याला म्हणजे एकदम सोपं पद्धतीने जर शिवायचं असलं तर खाली पट्टी पण लावता येते. तर मी तुम्हाला ब्लाऊज शिवताना तर दाखीनच नंतर. आणि आता आपल्याला फोर टक्स शिवून म्हणजे काढायचे त्याच्यातूनच. तर बघा, हे दोन्ही भाग आहे का, या एकदम सारखे करायचे. तर जे म्हणजे मीडियम मध्ये आपण टक्स घ्यायचे आपल्याला. तर बघा, दोन्ही साईडच्या मीडियम मध्ये मी टक्स घेणार आहे मधला आपला आणि तो घ्यायचा आहे 3चा. हे बघा, 3 वर खून गेलेली आहे, तर खाली पण 3च आहे. आणि आपलं जो आपल्या इकडच्या साईडचा कोणा नाही राहत का, तिथून पण आपल्याला 4.5चा घ्यायचा आहे. तर आपण जिकडून म्हणजे आपला अनमोल नाही राहत का, तिकडून पण आपल्याला 4.5चाच घ्यायचा.
इथे ना क्रॉस करून घे लगेच.
आणि आपण जिकडून काच बटन लावतो का, कारण की हुकाचे घर ते राहतं का, तिकडून पण आपल्या दोन्ही साईडच्या मीडियम मध्येच आपल्याला ते म्हणजे हे करायचंय. तर हे बघा, मी तुम्हाला लगेच दाखवते.
8.5 आहे तर 4.75 घे.
शंभू, नको ना.
तर हे बघा, आपल्याला असे टक्स आखून घ्यायचे आणि टक्स मारताना बी अशी म्हणजे वळखण जरा केलेले असले ना, टक्स मारायला बी एकदम सोपे जाते. तर हे बघा आपले टक्स आणि खालच्या जरा अस्तरला जरा म्हणजे ते हे करायचं असेल तर असं हे करायचं, म्हणजे खडूचं खाली जातं. तर हे बघा, आपला पुढचा भाग झालेला आहे तयार. चला, आपलं पाठीमागचा आणि पुढचा भाग पण कापून झाला होता. फोर टकचं ब्लाऊज शिवायचं होतं, त्याच्यामुळे कटिंग करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला फक्त बाही काढायची आहे. शंभू, कैची घे बरं. तर हे अस्तरचं कापड आहे, ते एकदम कट करून घेते. तर हे अस्तर आहे, तर आपल्याला याची बाही कटिंग करून घ्यायची बाहीची. तर मी एकदा असं करून घेणार आहे. तर आपल्याला जेवढी लागते तेवढी बाहीची उंची घ्यायची आहे. तर म्हणजे मला 5 घेणार आहे मी बाहीची उंची.
तयार 4.5 होईल मग.
हा, तयार 4.5 होईल. तर आपल्याला बाही कटिंग करायच्या टायमाला इकडून जे आपण इकडून 2.5 घ्यायचं आपलं आणि बाहीला आकार देऊन घ्यायचा. तर हे बघा, आपल्या बाहीचा आकार झालेला आहे.
शंभू, कैची घे.
शंभू, कैची घे ना. तर बाही कट करून घ्यायची आपल्याला. तर आता आपल्याला डिझायनर बाही शिवायची आणि जो मधला कट आहे का तो तुम्हाला लगेच दाखवणार आहे आम्ही. तर बाही आपली का ती फोल्ड करून घ्यायची एकदा.
तर बघा, आपली ही बाही कंप्लीट 5 आणि 2 म्हणजे 5.25ची, पण मग 5 धरले जाते.
5.25ची आहे. 5 धरले जाते आणि खाली अर्धा इंच कट होणार आहे.
थोडीफार कट होती. तर आपल्याला म्हणजे जवळपास इकून अर्धा सेंटीमीटर आणि इकून अर्धा सेंटीमीटर म्हणजे अशी जवळपास आपली 4.5ची बाही तयार होणार आहे. तर चला, 4.5च्या बाहीमध्ये आपल्याला आता जे फिश कट आहे ते आपल्याला कट करून घ्यायचंय.
तर बघा आपल्याला बाही आहे ना फोल्ड करून घ्यायची आहे, तर म्हणजे आपल्याला डिझायनर बनायची त्याच्यावर.
तर पहा, आता मी इथं दोन मार्क केले. इथं एक म्हणजे इथून आपला वरती हा याच्यात फिटिंग मध्ये जाईल आणि हा पण खाली अस्तर मध्ये जोडल्या जाईल. तर आपल्याला एवढ्याच याच्यात बाही तयार करायची आहे.
तर बघा, खालचे जेव्हा आपल्याला खालचं म्हणजे कट द्यायचं आहे ना तेव्हा तर आपल्याला फक्त अर्धाच इंच सोडायचं आहे. तर बघा, बाईचा आपल्या अर्धा अर्धा इंच आपल्या वरतून पण सोडायचं होतं आणि खालतून खाली पण. तर आता मी मीडियम साईज करायची आपल्याला. तर बघा, 5 आलेलं आहे आणि 5च्या अर्ध करायचं आहे आपल्याला 2.5. तर बघा, 2.5च्या याच्यावर खून केलेली मी आणि आपल्याला खाली फिश कटचा आकार द्यायचा आहे, त्याच्यामुळे खाली पण 1 इंच सोडायचे आपल्याला. तर बघा, एक याच्यावर खून केलेली आहे आणि आपला जो मध्ये आपण 2.5 याच्यावर केलता का त्याच्यापासून आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे इकडं. तर त्रिकोणी आकार द्यायचा आहे त्याच्यामुळं. बघा, 1.5 याच्यावर घेतलेलं आहे आणि तिथून पुढे आपल्याला असं जो आपल्याला आकार लागतो का तसा आकार मी आता आखून घेणार आहे. तर हे बघा, असा आपला आकार आहे आणि इथून आपण 1 इंच सोडलं तर इथून असा फिश कटवानी आपल्याला आकार द्यायचा आहे. तर हे बघा, हे बघा, आपली मस्त अशी फिश कटची बाही तयार झालेली आहे. तर म्हणजे एक साईडनं आपण मोजून घेतलं, त्याच्यामुळे एकच साईडनं आपण जे आखून घेतलेलं ते आलेलं आहे आणि तसंच बघून आपल्याला इकडून पण तसंच आखून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं खालून पण आपल्या फिश कटचा कट द्यायचा. जशी तुम्ही बाही बघितली का तशीच बाही हा शिवून पण तयार होणार आहे. तर बघा, बाहीची आपण जी कटिंग करायची ती आखून पण घेतलेली आहे. आता मी तुम्हाला ही बाही लगेच कट करून दाखवणार आहे.
तर बघा, आपली बाही आपली पूर्ण तयार झालेली आहे आणि शिवल्याच्या नंतर तर तुम्हाला कळणार. आणि जे आम्ही हे दोन मधले फुलं आहे का, तर ते फुलं एकदम म्हणजे आपले ब्लाऊज पीसचे बनवून आणि इथं दोन्हीकडून दोन लावा लागते आणि इथं एक मणी. तर हे बघा, आम्ही मणी पण लावलेलं आहे त्याच्यामध्ये. तर जेव्हा ते फुलं लावू आपण तेव्हा हे मणी लावायचा. तर बघा, ब्लाऊज पीस पण घेतलेला आहे आणि आता आज तर आपण कापून तर घेतलंच आणि आता ब्लाऊज पीसवर आपल्याला ठेवून एक एक पॅट पूर्ण कापून घ्यायचे. एकदा आपण बाही कापणार आहे. अशी नाही बसन आपल्याला या.
आपण असं फोल्ड करू.
फोल्ड करू, कारण की जस बसन तसंच करावं लागतं. तर ब्लाऊज पीस थोडा म्हणजे कमी बरं का.
कमी, हा.
तर बघा, ब्लाऊज पीस पण ठेवलेला आहे.
आणि आपल्याला सगळे पॅटर्न काढून घ्यायचे.
तर बघा, म्हणजे आपल्याला जे अस्तर ठेवून कापायचं आहे ना, तर प्रत्येक बाजूने आपल्याला अस्तर भाग सोडायचा आहे जो ब्लाऊज पीसचा. तर हे बघा, हे असं सोडून घ्यायचं आपल्याला, कारण की जेव्हा आपण टिपा मारू का तेव्हा एकदम म्हणजे शिवायला सोपं जातो ब्लाऊज. तर बघा, आता पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग पण काढून झालेला आहे. तर आता फक्त राहिलेली बाही आपली. तर बाहीला लेस लावायची, त्याच्यामुळे ही बाहीची डिझायनर काय आम्ही घेणार नाही बाही लावायला. तर खालचं कापड एकदम एकदम सरळ करून घ्यायचं एकदा. तर बघा, बाही कापून घ्यायची आपल्याला आणि खडून असं म्हणजे रेषा मारून घ्यायच्या, नंतर कट करायला एकदम सोपी जाईल, कारण की अशी जर ठेवून केली ना खालचं कापड सरकत, तर बाही व्यवस्थित कट नाही केलं जाणार. एकदम दम्मा दम्मानी अशी रेषा मारून घ्यायच्या बाहीला. तर बघा, बाहीच्या साईडनं पूर्ण रेषा पण मारून घेतलेला आहे आणि आता बाही आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर खाली पण थोडासा एक्स्ट्रा भाग सोडायचा.
तर एकदम मी सरळ कापून घेणार बाई. तर असा आकार नाही देता येणार आपल्याला असतं खालच्या ब्लाऊज पीसला, कारण की जेव्हा जेव्हा शिवतो का तेव्हाच ते कापून घेता येतो. ताई, तुम्ही जशी म्हणल्या त्या तशीच आम्ही बाईची कटिंग कटिंग तुम्हाला दाखवलेली आहे. आणि आता जो जो ब्लाऊज पीस उरलेला आहे त्याचा आपल्याला काच बटन करायला किंवा पट्टे करायला काम येतं, तर म्हणून हा ब्लाऊज पीस आपल्याला ठेवायचा आहे. तर बघा, आम्ही त्या ताईसाठी, त्या ताईंनी आम्हाला कमेंट केलं म्हणून त्यांच्या कमेंटचे उत्तर पण दिलेले आहे आज. आणि त्या ताईसाठी खास ब्लाऊजची कटिंग पण केली आणि बाईची पण.
आणि ताई, तुम्ही नक्की ब्लाऊज शिवून बघा, एकदम सोपा आहे आणि आमची भाषा तुम्हाला कळलीच असेल, कारण एकदम आम्ही साध्या सोप्या पद्धतीत सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि सगळ्यात मेन तुम्हाला ही कटिंग म्हणजे आवडन पण आणि शिवता पण येईल. तर त्यासाठी एकदम सोपी आपली.
आणि एकदम सोपी कटिंग आहे. आणि ब्लाऊज आज फोर टक्स कापलेलं आहे ते पण तुम्हाला कळणार, कारण की ते ब्लाऊजची कटिंग पण एकदम सोपी आहे.
आणि बाकीचे पण कटिंगचे आम्ही तुम्हाला सांगितले, कटोरीचा ब्लाऊज पण दाखवला, प्रिन्स कटचा पण दाखवला आणि आज थोडासा वेगळा फोर टकचा दाखवला. तर व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि चला आता आपल्याला आम्हाला बाकीचे पण काम आवरून घ्यायची आहे, तर चला.